श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1791व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध द्वादशी, रविवार, दिनांक 9 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी, अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतकणातील काही अमृतकणांचं पठण, दिनांक 3/10/1993. कालच्या अमृतकणामध्ये प्रश्न होता, वृक्षामध्ये काही प्रकार आहेत, त्यांचा मानवाला उपयोग होतो का? परमपूज्य सद्गुरूंनी या प्रश्नाचा खुलासा करताना उत्तरार्धात म्हटले आहे, नारळाच्या झाडाची पानेही फार लांब असतात, याचाही पाऊस येण्यासाठी उपयोग होतो. सामान्य माणसांचे प्रयत्न फार तोकडे पडतात. एकतर त्यांना वेळ नाही, ज्ञान नाही, जर इच्छा असेल तर मोकळी जागा नाही. कसेबसे ते 2-3 हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट विकत घेऊन निम्म्या जागेत बंगला बांधतात. पुढच्या बाजूला शोभेची फुले लावतात व कंपाऊंडजवळ एखादे बदामाचे, आंब्याचे व नारळाचे झाड लावतात. 5-10 झाडे लावून उपयोग होत नाही. त्यासाठी काही हजार स्क्वेअर फुटाच्या जमिनीमध्ये ठराविक अंतरावर वर सांगितलेली झाडे लावली पाहिजेत. वन निर्माण केले पाहिजे. भारताच्या चारीही दिशेला अशा रीतीने घनदाट अरण्य निर्माण करायला पाहिजेत. मग भारतात दुष्काळ पडणार नाही. पावसाळ्यात ज्या वेळेला आकाशात ढग येतात, त्यामुळे सुटलेल्या वाऱ्यामुळे या मोठ्या पानांचा विशिष्ट प्रकारचा हलण्याचा आवाज येतो, जणू काय ते श्वासोच्छवास करतात. तुम्ही जर लक्ष देऊन निरीक्षण केले तर हे तुमच्या लक्षात येईल. पावसाचे व ह्या झाडाचे विशिष्ट प्रकारचे नैसर्गिक संबंध आहेत. ते अशा रीतीने एक दुसऱ्याशी संपर्कात राहतात. एका भक्ताने सांगितले की सध्या सरकारी कायद्याप्रमाणे लहान गावात किंवा मोठ्या शहरात झाड तोडायला परवानगी नाही, कायद्याने बंदी आहे. जर कोणाच्या प्लॉटमध्ये झाडाचा अडसर असेल किंवा कोणाला रस्ता मोठा करताना मध्ये झाडाचा अडथळा असेल तर अशावेळी ती व्यक्ती रात्रीच्या वेळी ह्या झाडाच्या बुंद्याशी किंवा मुळ्याजवळ ॲसिड टाकून देते. त्यामुळे पाणी शोषण्याच्या मुळ्या जळून जातात. 4-5 दिवसात ते झाड आपोआप खाली कोसळते. नंतर हेच लोक सांगतात की त्यांनी झाड पाडले नाही, नैसर्गिकरित्याच ते आपोआप पडले, म्हणून ते बाजूला करून स्वतःची कामे करून घेतात. जर झाडावर ॲसिड टाकले तर झाडे जळतात. झाडांना वाचा नाही म्हणून बोलता येत नाही, परंतु त्यांना देखील जीव आहे, देह आहे. अशा रीतीने त्यांचा नाश करू नये. झाडे नष्ट केली तर मोठी आपत्ती येईल.
काही झाडांना देववृक्ष मानले आहे. उदाहरणार्थ वड, पिंपळ, औदुंबर वगैरे मोठ्या पानांची वृक्ष आहेत. धर्माचे नाव दिले म्हणजे लोक ती झाडे कापणार नाहीत. आपल्याकडे स्त्रिया वटपौर्णिमा नावाचा एक सण साजरा करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात, हे तुम्हाला माहिती असेलच. आपले पूर्वज पूर्वी अशा मोठ्या पानांच्या वृक्षाखालीच तप करायला बसत असत. हे वृक्ष सावली देतात म्हणून नव्हे, तर ह्या मोठ्या पानाची वृक्षे पाऊस ओढून आणण्यासाठी मदत करतात, म्हणून मुद्दाम ते ह्या वृक्षाचीच निवड करत असतात. आपले पूर्वज फार बुद्धिमान व द्रष्टे पुरुष होते. पाऊस का व कसा पडतो ह्याचे त्यांना पूर्ण ज्ञान होते, म्हणून त्यांनी तशी पावले उचलली व त्याला धार्मिक स्वरूप दिले.
वटविटपि समीपे भूमिभागे निषण्णम.
हा श्लोक वाचा, यामध्ये वृक्षाचे महत्त्व सांगितले आहे. आपल्या पूर्वजांनी या बाबतीत फार खोल संशोधन केले आहे. जसे मानव जातीमध्ये चार वर्ण आहेत, तसे वृक्षामध्येही वर्ण आहेत. जे ब्राह्मण वृक्ष आहेत ते संपूर्ण पांढरे असतात, त्यांच्या मुळ्याही पांढऱ्या असतात. उदाहरणार्थ औदुंबर, वड वगैरे. काही क्षत्रिय वृक्ष आहेत, त्यांचा रंग पांढरट तांबूस असतो. हे उंच वाढतात. जर वारे आले तर ते वरच्यावर वाहते व वरची पाने हलतात. वारा खाली येत नाही व खालची पाने हलत नाहीत. हे वृक्ष ताट सरळ राहतात. कितीही जोराचे वारे आले तरी खाली वाकत नाहीत. काही वैश्य वृक्ष असतात, ही नेहमी डवरलेली व डेरेदार असतात. उदाहरणार्थ आंबा. काही क्षुद्र वृक्ष असतात, त्यांना काटे असतात, परंतु सावली देत नाहीत. उदाहरणार्थ बाभूळ, निवडुंग वगैरे. जसे वृक्षामध्ये आहे तसेच आपल्या पूर्वजांनी संशोधन करून पशु व पक्षामध्ये देखील चार वर्ण पाडले आहेत. हे आपल्या पूर्वजांचे कुशल बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. सध्या लोक सुशिक्षित झाले आहेत, ते एका अर्थी वाईट झाले. जसजसे लोक सुधारत गेले तसतसे स्वतःच्या स्वार्थासाठी निसर्गाचा व वनश्रीचा नाश करीत आहेत. पूर्वी लोक अडाणी होते, निसर्गाचा नाश करीत नव्हते, उलट ते संरक्षण करीत होते. पुढील प्रश्न आहे, सर्दीचा त्रास कसा दूर करावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ज्या वातावरणात आर्द्रता जास्त असते अशा ठिकाणी राहणाऱ्या लोकांना सर्दी हमखास होते. समुद्रकाठी राहणारे लोक भात व मासे खातात. मासे पाण्यातच राहतात. दुसरे म्हणजे भातामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे अशा लोकांना सर्दीचा त्रास हमखास होतो. मी आपल्याला एक सूत्र सांगतो की जे पदार्थ शिजवायला टाकले असताना त्यात बुडबुडे येतात, ह्या पदार्थाच्या सेवनाने सर्दी होण्याची बरीच शक्यता असते.
दक्षिण भारतात जिथे फक्त भातच खातात ते लोक भातामध्ये चिंचेचे आंबट सार टाकतात, त्यामुळे भाताचे दुष्परिणाम नाहीसे होतात. भगर शिजवताना त्यात बुडबुडे येतात. उपवास करणारे भगर खातात, त्याला चव यावी म्हणून त्यात ताक घेतात. हे खाणाऱ्या लोकांचे नाक संध्याकाळी गळायला लागते, कारण भगर ही थंड आहेत व ताकही थंड आहे. ज्या वस्तू शिजवताना त्यात बुडबुडे येत नाहीत त्यांच्या सेवनाने सर्दीचा त्रास होत नाही. धर्मशास्त्राचा प्रकार आहे. भाताला पूर्ण अन्न मानलेले आहे. जर उपवास सोडायचा असेल तर भात खावा अशी परंपरा आहे. सोमवार करणारे बहुधा साबुदाणा खातात, त्यामुळे त्रास होत नाही. परंतु जे लोक साबुदाण्याची खीर खातात त्यांना सर्दीचा त्रास होतो, कारण शिजवताना ह्या खीरेमध्ये बुडबुडे येतात. आपल्याकडे शेवटचा भात म्हणून दही भात किंवा ताकभात घेतात. या पद्धतीचा भात अगदी थोडा चवीपुरता घेतला तर त्रास होत नाही. तुम्ही एक निरीक्षण करा, जे लोक सतत भात खातात ते सोबत ताक किंवा दही घेणार नाहीत, परंतु आमटी घेतील. अशा रीतीने भाताच्या दुष्परिणामावर मात होते. ताक व मीठ एकत्र घेणाऱ्यांना त्रास होत नाही, म्हणून ताकात मीठ वाढण्याची पद्धत आहे. साखर घेतल्याने सर्दी होते. काही लोक ताकात साखर टाकून घेतात, त्यांना सर्दीचा त्रास होतोच. स्वयंपाक करताना हिंग व मेथी वापरण्याची पद्धत आहे. याचा शरीराला उपयोग होतो व अन्नाला चवही वाढते. जर जास्त मीठ खाल्ले तरीही सर्दीचा त्रास होतो. जास्त खडीसाखर खाल्ली तरी सर्दी होते. म्हणूनच जे लोक तोंडाला चव यावी म्हणून ते पेपरमिंट किंवा आंबट लिमलेटच्या गोळ्या खातात, हे लोक कायम सर्दीने नाक शिंकणारे असतात. ज्यांची प्रकृती मुळात उष्ण आहे त्यांना सर्दीचा त्रास कमी होतो, परंतु ज्यांची प्रकृती थंड आहे अशा लोकांना सर्दीचा त्रास जास्त होतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी पुढील नवीन भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.